माझं काम आहे. फक्त आपल्या दरबारची असणारी एखादी समशेर आमच्या हवाली करा, त्या राक्षसाचा बंदोबस्त मी करतोय.
ही घ्या समशेर आणि आजपासून या राष्ट्राची सर्व सूत्र आम्ही तुमच्या ताब्यात देत आहोत. या आपण ताबडतोब आपण निघून गेलं पाहिजे.
<laughs> आम्हाला कोण म्हणतात? या जंगलचा ब्रह्मराक्षस. 8 दिवस झालं आमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पण आज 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 शिकार करून पोटाचा उदरनिर्वाह करणार.
म्हणजे हाच तो या जंगलचा ब्रह्म राक्षस. याच हरामखोरानं संपूर्ण जंगलामध्ये धुमाकूळ घातलाय आणि याच्याच बंदोबस्तासाठी महाराजांनी मला पाठवलाय. हे बा, राहिलेलं आयुष्य सुखा समाधानाने जर जगायचं असेल तर दिसेल त्या मार्गाने निघून जा, यातच तुझं भलं आहे.
नाहीतर
नाहीतर कित्येक दिवस झालं माझ्या समशेरीला लागलेले रक्ताची तहान मला तुझ्या रक्ताने भागवावी लागेल.
असं? अरे नुसता तोंडाचा पट्टा चालवू नकोस, हिंमत असेल तर जरा हाताचा पट्टा चालव, मग कळेल मी कोण आहे ते.
म्हणजे ही सुटलेली बडबड मरणाची बडबड सुटलेली दिसते. होशार! ढगाल तरी तिकडा. पहारेकरी, आपण घेतलेली जबाबदारी पूर्ण झाली. या राज्यावरचं सगळ्यात मोठं असणारं संकट संपलंय. ही आनंदाची बातमी महाराजांच्या कानावरती घातली पाहिजे.
आयला
आला काय? हे राक्षस मारला
28 फेब्रुवारी आलकुड या गावी याच पार्टीचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी या संधीचा फायदा घ्या.
काय? काय? फाकल, फाकल की फाकल.
पाकल न हो, कापल म्हणा औलादे.
बाहेर पहा, समशेरीला लागलेला
ए आता मन वडे लय हात घातली लगा तलवार. काढ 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 काढ. 500 रुपये बघू.
का रे?
घरगुती ऑपरेशन केल्याबद्दल.
महाराज, तुम्हाला दिलेल्या शब्दाचा या ठिकाणी आम्ही मान ठेवून त्या हरामखोराचा नायनाट करून आलोय.
बोला.
ह्या त्याच्या रक्तात भिजलेली संशय.
अरे वा, आमच्या मनाला समाधान वाटलं. खरोखरच आपण शूरवीर आहात. आजपासून या राष्ट्राची सर्व सूत्र आम्ही तुमच्या ताब्यात देत आहोत आणि दोन्ही हुद्दे तुमच्याकडे राहतील. तुम्ही प्रधानजी असाल आणि सरसेनापती सुद्धा असाल, याच्याबद्दल चिंता नाही.
धन्यवाद महाराज, तुम्ही आमच्यावरती टाकलेला विश्वासाला आम्ही सार्थ ठरलो. या ठिकाणी वगनाट्याचं काम.